भाकरी भाकरी करायची.
इशू, काय चाललंय का तुमच्या दोघींचं?
भाकरी करते इशू.
भाकरी माती खेळताय तुम्ही?
नाही भाकरी.
अरे माती खेळतात नाही पोरी.
<laughs>
सुट्टी का तुम्हाला आज?
हो.
अच्छा, आणि इशू काय बनवते? भाकरी का? आणि दीदी भाजी बनवती का?
हो.
चूल चूल पण बनवली का? इशू दाखव ग चूल कुठे आहे? मातीची चूल कुठे?
कुठे आहे गचू? इथे आहे ना.
गॅस गॅस कुठं असतो?
येस.
भाजी भाजी कुठे करते दीदी बघ ना, त्याला चूल म्हणतात. हम्म, आणि तू काय भाकरी बनवते? कुणाला देणार जेवायला?
मला
तू जेवणार आहेस का?
मला पण आणि खुशीला पण आणि तुला आणि बाबांना आणि आजोबांना आणि आजीना.
हा, सगळ्यांना सगळ्यांना देणार आहे का? आणि मग आम्ही आता स्वयंपाक नको करू का मी घरात? हा, आज इथंच जेवू हा तुमच्याकडे. चालेल. कुठली भाजी बनवताय तुम्ही?
पनीर.
पण
अरे वा, पनीर मला तर खूप आवडतं. छान छान.
मग खा तू हे.
खाऊ का मग मी? कुठं पनीर आहे बघू मला.
तिथं.
<laughs> त्यात तर सगळं पाणीच आहे. पनीरचे पीस कुठे आहे? <laughs> टाकले नाही का अजून?
नाही.
आणि तू काय बनवती? रोटी बनवती का?
नाही.
मग
भाकरी.
भाकरी पनीर खाऊ का? <laughs> तुला आवडतं का पनीर? का ग, आवडते पनीर?
हा वरती.
अच्छा, छान बनव बरं का.
अरे बघ झालं.
झालं पण का
अरे दीदी.
झालं का? याच्यावर तव्यावर ठेव.
इकडे? आणि इशू, सगळ्यांना सांग ना, व्हिडिओ आवडला तर काय करायचं ग?
दे तव्यावरती ठेव.
ए इशू, इकडे बघून सांग.
तव्यावर.
ए बाळा,
लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, बाय.
हा, चॅनल को सबस्क्राईब करा. बाय.
<laughs>
<laughs>